शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो नमो शेतकरीचा सातवा हप्ता फक्त आणि फक्त या शेतकऱ्यांना मिळणार आहे, जे की हे चार कामं संपूर्ण करणार आहेत. शेतकरी मित्रांनो, हे चौथा सातवा हप्ता तुम्हाला मिळणार आहे का नाही हे पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या लाडक्या भावाच्या चॅनलला एकदा फॉलो किंवा सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की पी एम किसानच्या देशभरात चालू असलेल्या या पार्श्वभूमीवर नमो शेतकरी महाराष्ट्रात राबविण्यात येत आहे व या नमो शेतकरीद्वारे तुम्हाला वार्षिक लाभ सहा हजार रुपये मिळत होता. आज शेतकरी मित्रांनो, विधानसभेची निवडणुकी जी काय पार पडलेली आहे त्या विधानसभेच्या निवडणुकीमुळे शेतकऱ्यांना आशा लागली होती की या योजनेमार्फत काही यांना अजून लाभ होईल, अजून काहीतरी फायदा होईल. पण शेतकरी मित्रांनो, जसे तुम्हाला वादे केले होते त्यातला एकही वादा पूर्ण नाही झालेला. म्हणजे की नमो शेतकरीमध्ये जी काही वाढ करण्यात येईल ती वाढ अद्याप काय झालेली नाही. तुम्हाला दोन हजार रुपयाचाच हप्ता अद्याप मिळत आहे. आणि काही शेतकऱ्यांचे असेही प्रश्न आहेत की त्यांना नमोचा पाचवा आणि सहावा हप्ता मिळाला नाही. तर शेतकरी मित्रांनो, पाचवा आणि सहावा हप्ता का मिळाला नाही ते समजत आधी पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की नमो शेतकरी योजना ही जी पी एम किसानची पॉलिसी आहे तिच्यावर राबवली जाते. पी एम किसानच्या पॉलिसी अनुसार तुम्हाला दर चार महिन्याला पी एम किसानचे दोन हजार रुपये मिळत होते आणि नमो शेतकरीचे पण दर चार महिन्याला दोन हजार रुपये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, हे पैसे मिळत असताना काही अशा गोष्टी आहेत की त्या आपल्याला पाळावं लागतात, ज्या दुरुस्त करावं लागतात. त्यामध्ये समजा पहिली गोष्ट आहे की तुमची के वाय सी पूर्ण पाहायची होती. के वाय सीमुळे तुम्हाला नमोचा पाचवा हप्ता मिळाला नव्हता. तर के वाय सीमुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाचवा हप्ता मिळाला नव्हता. के वाय सी कंप्लीट केल्यानंतर त्यांना मिळाला होता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ही समजा पहिली गोष्ट झाली. दुसरी गोष्ट म्हणजे की शेतकरी मित्रांनो, आपली के वाय सी पूर्ण आधार कार्ड हे बँक खात्याला संलग्न पाहिजेत. ज्या बँक खात्याला संलग्न कार्ड असते आधार कार्ड, त्या बँकेमध्ये पैसे पाहायला मिळतात. त्यानंतर तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे की शेतकऱ्यांचे बरेचसे जे काही लँड प्रॉब्लेम आहेत ते येत आहेत. म्हणजे की तुमची जी काही जमिनीवर तुम्ही ही पी एम किसान नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत ती जमीनच तुमच्या नावावर नाही अशी दाखवित आहेत. ती त्यासाठी तुम्हाला तहसीलमध्ये तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमची तक्रार जाहीर करून तुमची ही दुरुस्ती केल्यानंतर लँडची प्रॉब्लेम दुरुस्त होते व शेतकऱ्यांना हे पैसे वितरण होण्यास सुरू होते. लँडमुळे बी होते. त्यानंतर समजात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जो की सातव्या हप्त्यात निगडीत आहे, तो म्हणजे शेतकरी मित्रांनो की सातवा हप्ता तुम्हाला याच एका गोष्ट पूर्ण केल्यानंतर मिळणार आहे. ती गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो फार्मर I D ही एक. आता शेतकरी मित्र मित्र म्हणतात की हे काय नवीन, तर शेतकरी मित्रांनो जसे मानवाचे आधार कार्ड आहे तशाच प्रकारे एक शेतीचे आधार कार्ड निघणार आहे. व या आधार कार्डद्वारे तुमच्या शेतीमध्ये काय डाटा आहे, किती शेती आहे, तुमच्या शेतीमध्ये पाणी आहे का नाही, संपूर्ण माहिती शासनाला मिळणार आहे व शासनाची संपूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. अशाच प्रकारे शेतकरी मित्रांनो, या फार्मर I डीद्वारे तुम्हाला पीक विमा असो, नुकसान भरपाई असो, शेतकीच्या अनेक योजना असो, त्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि जर तुम्ही या महिन्यात तुम्ही फार्मा I D काढली नाही तर तुम्हाला हे सातवा हप्ता मिळू शकणार नाही, कारण की पी एम किसानचा जो काही वीसवा हप्ता आहे जे की जून महिन्यामध्ये वितरण होणार आहे, त्याच पार्श्वभूमीवर आपला बी नमोचा सहावा हप्ता वितरण झाला. आता तुम्हाला जूनमध्येच जूनच्या लास्टच्या आठवड्यामध्ये नमोचा सातवा हप्ता दोन हजार रुपये जमा होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आताच आपली फार्मा I D काढून घ्या आणि हे चार कामं करून घ्या, जेणेकरून तुमचे पैसे तुमच्या खात्यावर यशस्वी पडतात. काही अडचण असेल तर कमेंट करा. भेटूया नेक्स्ट शोमध्ये.